आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातील हिट अँड रन प्रकरण ताजे असताना नागपुरात रात्री मद्यधुंद कार चालकाने तिघांना उडवल्याची घटना घडली आहे. नागपूर पोलिसांनी या घटनेतील तिन्ही आरोपींना अटक केली आहे. या अपघातामध्ये 3 जण जखमी झालेत. त्यामध्ये एक महिला, एक पुरुष आणि एक लहान बालकाचा समावेश आहे. पुण्यातील प्रकरणानंतर पोलिसांवर झालेल्या टीकेनंतर आता काळजी घेऊन नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. या प्रकरणात आरोपींना जामीन मिळू नये यासाठी पावले उचलली आहे. नागपुरात झेंडा चौकामध्ये शुक्रवारी रात्री हिट अँड रनची घटना घडलेली आहे. दारू आणि गांजा सेवन करून बेदारकपणे वाहन चालवणाऱ्यांनी पायी जाणाऱ्या तिघांना उडवलंय. पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये तिन्ही आरोपींवर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये 32 ग्राम गांजा जप्त केला. त्यामध्ये 2 विदेशी दारूच्या 2 बॉटल मिळून आल्या आहेत. लोकांनी या तरुणाला बेदम मारहाण केली आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने गाडीत बसलेल्या तिन्ही आरोपींना अटक केली. त्यात कार चालक आणि कारमध्ये बसलेले तिघांनी दारूचे सेवन केल्याचा संशय असून पोलिसांनी त्यांना मेडिकलसाठी पाठवलं आहे. तसेच त्यांना गाडीतून बियरच्या बॉटल सुद्धा मिळून आल्या आहेत. सर्व आरोपींची कसून चौकशी केली जाणार असल्याचं DCP Gorakh Bhamre यांनी सांगितलं. आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.